कर्नाटक राज्यातून कुंभमेळा प्रयागराज येथून आंघोळ करून परत येत असलेल्या भाविकांच्या गाडीचा अपघात नागपूर जिल्ह्याअंतर्गत नागपूर जबलपूर महामार्ग क्रमांक 44 देवलापार जुने पोलीस स्टेशन समोर दिनांक 10 फेब्रुवारी रोजी पहाटे झाला. या अपघातात 8 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. प्रवास करत असलेल्या सुनील जोशी यांनी दिलेल्या तक्रारीवरून देवलापार पोलिसांनी अपघाताला कारणीभूत ठरलेल्या गाडी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार चौडमकट्टा तहसील जिल्हा रायचूर, राज्य कर्नाटक येथून टेम्पो ट्रॅव्हल्स क्रमांक KA 13-8-7515 किरायाने करून दिनांक 4/2/2024 रोजी कुंभमेळा प्रयागराज, अयोध्या आणि काशी येथे दर्शनाकरिता गेले होते. दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी आम्ही काशी उत्तर प्रदेश येथून दर्शन करून आपल्या गावी निघालो. दिवसभर प्रवास करून रात्री ढाब्यावर जेवण करून निघालो तेव्हा गाडीतील सर्वजण झोपून होते. मी गाडीच्या ड्रायव्हरच्या शेजारी बसून होतो. आम्ही हायवेने जात असताना समोर रोडवर एक ट्रक क्रमांक MP 20 ZQ 6476 हे कोणतेही इंडिकेट किंवा सुरक्षेकरिता काहीही न लावता उभा असल्यामुळे आमची टेम्पो ट्रॅव्हल्स ट्रकला मागून टकरावली. त्यामुळे गाडीच्या समोरील कॅबिन पूर्ण आतमध्ये गेले. त्यामुळे मला तसेच गाडीतील मधुसूदन शामराव गोनवार वय 55 वर्षे, सुमा सुनील जोशी वय 48 वर्षे, विठ्ठल भीमसेनराव कुलकर्णी वय 55 वर्षे, रमादेवी विठ्ठलराव कुलकर्णी वय 48 वर्षे, सीता व्यंकटेश कोलार वय 50 वर्षे, नरसिंहा पांडुरंग राव वय 55 वर्षे, अक्षय कृष्णा वय 21 वर्षे यांना मार लागला. तसेच गाडीचा ड्रायव्हर राकेश शेषणचा गाडीच्या कॅबिनमध्ये डावा पाय फसला होता. तेव्हा पोलिसांनी आणि लोकांनी आम्हाला गाडीच्या बाहेर काढून देवलापार येथील सरकारी दवाखान्यात भरती केले. यातील तिघा जणांना गंभीर दुखापत असल्यामुळे त्यांना नागपूर रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.